ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
गेल्या अनेक दिवसांपासून राज्यात दोन्ही राष्ट्रवादींच्या एकत्रीकरणाची चर्चा चालू आहे. विशेष म्हणजे दोन्ही पक्ष एकत्र आले तर आम्हाला आनंदच आहे, अशा प्रकारच्या प्रतिक्रिया दोन्ही राष्ट्रवादींच्या महत्त्वाच्या अनेक नेत्यांनी दिलेल्या आहेत. असे असतानाच आता अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे नेते प्रफुल्ल पटेल यांनी राष्ट्रवादीच्या एकत्रीकरणावर सूचक विधान केलं आहे. त्यांच्या विधानाचे आता अनेक अर्थ लावले जात आहेत. प्रफुल्ल पटेल हे गोंदियाच्या दौऱ्यावर गेले होते. त्यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. याचवेळी पटेल यांनी दोन्ही राष्ट्रवादीच्या एकत्रीकरणाविषयी विचारणा करण्यात आली. त्यावेळी ते बोलताना म्हणाले की असे महत्त्वाचे निर्णय हे प्रेससमोर घ्यायचे नसतात, असं विधान प्रफुल्ल पटेल यांनी केलं. तसेच पुढे बोलताना ते म्हणाले की देशामध्ये सध्या महत्त्वाचा विषय सुरू आहे. पाकिस्तान आणि भारतामध्ये तणावाची स्थिती आहे. अशा वेळेस आम्ही राष्ट्रवादी एकत्रित करण्याच्या मुद्द्यावर चर्चा करणे योग्य होणार नाही. हा मुद्दा महत्त्वाचा नसून सध्या देशहितासाठी देशात एकत्र येणं आम्हाला महत्त्वाचं आहे, अशाही भावना प्रफुल्ल पटेल यांनी व्यक्त केल्या. पाकिस्तानसोबतच्या युद्धामध्ये माघार का घेतली असा सवाल संजय राऊत यांना केला होता. यावर प्रफुल्ल पटेल यांना विचारले असता त्यांनी स्वतःला आंतरराष्ट्रीय राजकारण काय आहे हे माहीत नाही, देशाचं भलं कशामध्ये आहे ज्यांना माहीत नसेल अशा चिल्लर लोकांबद्दल आणि चिल्लर राजकारण करण्याबद्दल उत्तर देणं मला योग्य वाटत नाही, असा टोला प्रफुल्ल पटेल यांनी राऊतांना लगावला. दरम्यान गेल्या अनेक दिवसांपासून दोन्ही राष्ट्रवादींनी एकत्र येण्याचे आवाहन केले जाते. पवार घराण्यातील रोहित पवार यांनी तर दोन्ही राष्ट्रवादींनी एकत्र येण्यावर विचार करावा असे एक्स समाज माध्यमाद्वारे जाहीरपणे बोलून दाखवले आहे. तर खासदार सुप्रिया सुळे यावर म्हणतात की एकत्रीकरणावर सकारात्मक आपण विचार करूया. अजित पवार यांच्या पक्षातील काही नेत्यांनीही शरद पवार आणि अजित पवार एकत्र आले तर आम्हाला आनंद होईल असं सांगितलेलं आहे.